महाराष्ट्रातून आणखी एक प्रकल्प दुसऱ्या राज्यात गेल्याचा आरोप अंबादास दानवेंनी केलेला आहे. संभाजीनगर किंवा दाभोळमधील प्रस्तावित प्रकल्प मध्य प्रदेशला गेल्याचा आरोप त्यांनी केला आहे. पन्नास हजार कोटींचा इथेन कॉन्क्रीट क्रॅकिंग युनिट प्रकल्प मध्य प्रदेशच्या सिहोरमध्ये उभारणार आहे. तसंच महाराष्ट्राचा विचार सुरू असताना मध्य प्रदेशला हा प्रकल्प गेलाच कसा असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. महाराष्ट्राच्या वाट्याला येणारा रोजगार सहज बाहेर कसा गेला असाही सवाल त्यांनी उद्योग मंत्र्यांना केला आहे. तर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी हा सवाल केलेला आहे.
आजही आकडेवारी स्पष्ट आहे. देशात परदेशातून गुंतवणूक आणून स्वतःचे व्यवसाय उद्योगधंदे उभे करण्यामध्ये देशातील सर्व राज्यांमध्ये महाराष्ट्र नंबर एक आहे.
आपण बघणार आहोत अंबादास दानवे यांनी नेमकी काय एक्सपोस्ट केलेली आहे. छत्रपती संभाजीनगर किंवा दाभोळ येथे पन्नास हजार कोटींची गुंतवणूक करून इथेन क्रॅकिंग युनिट उभारणार होते. आता हा प्रकल्प महाराष्ट्रात न येता मध्य प्रदेशच्या सिहोर येथे उभारला जाणार आहे. हा प्रकल्प महाराष्ट्राचा विचार करत असताना मध्य प्रदेशात कसा गेला असा सवाल अंबादास दानवेंनी आपल्या एक्सपोस्टमधून केला आहे. तर महाराष्ट्राच्या वाट्याला येणारा रोजगार असा सहज बाहेर कसा गेला याचं उत्तर द्या उद्योग मंत्री अशी एक्सपोस्ट अंबादास दानवेंनी केली आहे. तर आपण बघितले अंबादास दानवे यांनी ही एक्सपोस्ट केलेली आहे. उद्योग मंत्र्यांना त्यांनी थेट सवाल केलेला आहे. महाराष्ट्राचा विचार सुरू असताना असा प्रकल्प थेट बाहेर गेलाच कसा असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. धनंजय, अंबादास दानवे यांनी काही वेळापूर्वीच ही एक्सपोस्ट केलेली आहे. महाराष्ट्रातून आणखी एक प्रकल्प राज्याबाहेर गेल्याचा आरोप ते करतायत.
प्राची, आपण बघितलं तर अंबादास दानवे यांनी एक ट्विट केलेलं आहे, त्यामध्ये त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे की महाराष्ट्राच्या छत्रपती संभाजीनगर किंवा दाभोळ येथे असलेला पन्नास हजार कोटीचा गुंतवणुकीचा प्रकल्प जो कँकरिंग युनिट उभारणार होतं, आता हा प्रकल्प महाराष्ट्रात न होता आता मध्य प्रदेशच्या सिहोर इथे उभारला जाणार आहे. हा प्रकल्प महाराष्ट्राचा विचार करत असताना मध्य प्रदेशात कसा गेला असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केलेला आहे. महाराष्ट्राच्या वाट्याला येणारा रोजगार असा बाहेर सहज कसा जाऊ शकतो किंवा कसा गेला, या सगळ्या संदर्भात उद्योग मंत्र्यांनी उत्तर द्यावं अशी मागणी देखील त्यांनी केलेली आहे. आपण जर पाहिलं तर या सगळ्या संदर्भात याआधी अंबादास दानवे असतील किंवा विरोधी पक्ष असेल त्यांनी वेळोवेळी जे महाराष्ट्रातले उद्योगधंदे आहेत ते
धनंजय, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवते. आपल्यासोबत स्वतः अंबादास दानवे जोडले गेलेले आहेत. अंबादासजी, स्वागत आहे तुमचं पुढारी न्यूजमध्ये. तुम्ही असा आरोप केलेला आहे की महाराष्ट्रातून आणखी एक प्रकल्प हा मध्य प्रदेशामध्ये गेलेला आहे. याआधीही असे आरोप करण्यात आलेले की महाराष्ट्रातले अनेक प्रकल्प हे गुजरातला गेलेले आहे आणि आता हा तुमचा नवा आरोप, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
नाही, बरोबर आहे. हा जो प्रकल्प आहे हा यांनी या ठिकाणी महाराष्ट्रात येण्याचं संभाजीनगर किंवा दाभोळ हा पन्नास हजार कोटीच्या गुंतवणुकीचा क्रॅकिंग युनिट होतं ते.
हम्म.
आता हे मध्य प्रदेशमध्ये जाणार शिहोरला. आपलं राज्य करतं काय?
हम्म.
रोज वेगळे वेगळे उद्योग इथे येणार म्हणतात, हे आपल्याकडे आपल्याकडे येऊन बघतात, हे करतात आणि हे निघून जातात दुसऱ्या राज्यात. निघून जातात म्हणण्यापेक्षा यांना तिकडं पाठवलं जातं वेगवेगळ्या पद्धतीनं, राजकीय पद्धतीनं. आपले महाराष्ट्राचे हे जे लोक आहेत मंत्रिमंडळातले सगळे याच्यात कमी पडतायत आणि मग हा एवढा मोठा क्रॅकिंग युनिटचा प्रॉब्लेम पन्नास हजार कोटीची गुंतवणूक करणारा आता मध्य प्रदेशमध्ये गेला. मग सरकार याच्यामध्ये कशा पद्धतीनं वागतं, रोजगार आपल्या तरुणांचा हिरावला जातोय, या सगळ्या बाबतीत सरकार अतिशय असंवेदनशील आहे.
अंबादासजी, तुम्ही हे जे सगळे आरोप राज्य सरकारवर केलेले आहेत किंवा उद्योग मंत्र्यांवर केलेले आहेत, याबाबत थेट उत्तर देण्यासाठी आपल्यासोबत भाजपचे नेते प्रविण दरेकर देखील जोडले गेले आहेत.
बेमुरतखोरपणे वागतं
प्रवीणजी, अंबादास दानवे यांनी आरोप केलेला आहे की महाराष्ट्रातून आणखी एक प्रकल्प जो आहे तो राज्याबाहेर गेलेला आहे, मध्य प्रदेशामध्ये गेलेला आहे. या आरोपांवर तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल?
सर्वप्रथम कशाच्या आधारे अंबादास दानवे अशा प्रकारचा निराधार बिनबुडाचा आरोप करतायत हे समजून घेण्याची आवश्यकता आहे. एखादा प्रकल्प राज्यात येत असतो, गुंतवणूक करत असते, त्यावेळेला उद्योग विभागाबरोबर त्या ठिकाणी एक प्रक्रिया होत असते. तर अशा प्रकारची प्रायमरी चर्चा झाली का, कुठला एम ओ यू झाला का, जागा ॲक्वायर केली का, त्या प्रकल्पांना त्या ठिकाणी मान्यता दिली का? आणि जर ही सगळी प्रक्रिया पूर्ण होऊन प्रकल्प येतोय आणि आम्ही नाकारतोय किंवा लक्ष देत नाही, तर त्या बोलण्याला काही अर्थ प्राप्त होतो. मला वाटतं सनसनाटी निर्माण करायची. आता पन्नास हजार कोटीचा प्रकल्प आपल्या राज्यातनं घालवायला तर मूर्ख आहेत का राज्यकर्ते? जे स्वतः दावोसला जाऊन हजारो कोटीची इन्व्हेस्टमेंट इकडे आणतात, त्या असणारा पन्नास हजार कोटीचा प्रकल्प इथल्या बेरोजगारांना रोजगार मिळणार असेल, मला वाटते बिनबुडाचे निराधार आरोप आहेत.
मूर्खच आहे.
त्यांनी कशाच्या आधारे हा आरोप आहे हे जरा सांगावं, सत्यता पडताळू आणि मग त्याच्यावर त्या ठिकाणी आपण बोलता येईल.
दानवेजी, प्रवीणजी विचारतायत की नेमक्या कोणत्या आधारे तुम्ही हे आरोप करताय?
एक तर खरं म्हणलं की मूर्ख वाटतात तर खरोखर मूर्खच आहे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.
तुम्ही मूर्खासारखे आरोप करताय, अंबादास दानवे मूर्ख आहे.
आपण जरा सगळं हो, तुमचा सत्ताधारी पक्ष लोक मूर्ख आहेत, स्वतःची सत्ता टक्केवारीमध्ये गुंतलेले आहेत.
अरे तुम्ही पण मूर्खासारखे आरोप करताय ना, विदाऊट कुठल्याही प्रकारचा सपोर्ट, कुठल्याही प्रकारचे कागदपत्र दाखवा ना, कागदपत्र कुठला एम ओ यू झालाय, कुठली बैठक झाली आणि इथल्याने काढलंय, आपली उचलली जीभ लावली टाळ्याला.
तर तुम्हाला माहिती नाही तर कशाला बोलता तुम्ही? जरा तुम्हाला तुम्हाला मग हे चॅनलवाल्या वेळेला वेळेला
दानवेजी, दरेकरांचा एकच प्रश्न आहे की तुम्ही जे काही आरोप करताय
हे पहा
कशाच्या आधारे सिंपल सांगा ना, कुठली बैठक झाली, कुठे एमओयू झाला?
त्यामध्ये तुमच्याकडे कोणते पुरावे आहेत का?
आहे, मी ट्विट केलेले, त्याच्यात पुरावे टाकलेले आहे. याच्या आधी काय काय पाहणी आहे, काय काय त्यांचं झालेलं आहे, सगळं माझ्याकडे डिटेल्स आहे. मला वाटतं दरेकरांना या विषयातलं बिलकुल माहिती नाही. त्याला उद्योगमंत्र्यांना समोर आणा, मी बोलून सांगून टाकतो त्यांना. दरेकरांना काय माहिती आहे याच्यातलं?
नाही, आता सिंपल माझा प्रश्न आहे, कुठे बैठक झाली, कुठं इन्व्हेस्टमेंट संदर्भात एमओयू झाला, जागा ॲक्वायर केली, काय पुरावे आहेत एक दोन सांगा ना.
अरे सोडा, बैठक झालं बघा ना, या ना पुरावे ना, उद्या आपण बसू मुंबईत, त्याला काय बस, मी दाखवतो तुम्हाला पुरावे सगळे.
अरे बसू कशाला, आता महाराष्ट्रातली जनता बघते, सांगा ना असेल तर हा पुरावा आहे, ही एमओयू आहे.
हे पण मी मी जे ट्विट केलेलं आहे पुरावा करून केलं, हे पण मी पुरावे देऊन ट्विट केलेलं आहे, तपास करावा, खोटं असेल तर मला सांगा.
अरे ट्विट आहे तर सांगा ना काय ट्विट केलं ते.
ते सांगा मग, तुम्ही विचारा, तुम्ही आले कशाला चॅनलवर, तुम्हाला माहितीच नाही तर.
अरे कमाल आहे बाबा, सांगा ना हा एमओयू झाला या तारखेला झालाय, ही बैठक झाली, त्यांनी कबूल केलं.
अरे एमओयू वगैरे एमओयू झालेले, हे पहा, याच्यात जो क्रॅकिंग युनिट आहे हे दाभोळ किंवा संभाजीनगरला येण्यासाठी पाहणी सगळ्या गोष्टी बऱ्याच गोष्टी झालेल्या होत्या. हा प्रकल्प महाराष्ट्रात येणार होता, परंतु आता हा मध्य प्रदेशमध्ये सिहोरला हा प्रकल्प गेलेला आहे. आता मला असं वाटतं माननीय प्रवीणजी दरेकर साहेब ऐकून घ्या.
दानवे साहेब, माझी आपण राज्याचे विरोधी पक्ष नेते आहात, माझी आपल्याला नम्र विनंती आहे, या संदर्भात बैठक झाली, मिनिट्स झालं, एमओयू झालं, जागा ॲक्वायर केली आणि मग त्या ठिकाणी दुर्लक्ष झालं आणि प्रकल्प गेला, एखादं डॉक्युमेंट तर दाखवा.
अहो असे एम ओ झालेले सुद्धा गेले, परंतु याच्या संदर्भात या कंपनीच्या लोकांनी महाराष्ट्रात उद्योग विभागाबरोबर अधिकाऱ्यांकडे जाऊन या सगळ्या जागेची पाहणी केलेली, सगळ्या आपल्या सरकारने त्यांना फॅसिलिटी काय काय देणार ते दाखवलं.
अहो जागेची पाहणी हा पुरावा होतो का?
अरे तुमचे पुरावे असलेले उद्योग गेलेलेच ना, वेदांत फॉक्सकॉन गेलं, टाटा एअरबस गेलं, बल्क गेलं.
अहो पर्टिक्युलर आज ज्या प्रकल्पावर बोलताय, माझी नम्र विनंती आहे दानवे साहेब, आपण चर्चा करू, बोलू, पाहिजे तर पुढच्या वेळेला घ्या. तुम्ही माझा सिंपल प्रश्न आहे, अशा प्रकारे त्या कंपनीकडून कोण आलं, राज्याच्या उद्योग विभागाला भेटलं? कारण प्रत्येक विभागाची एक बैठक झाल्यावर मिनिटाईज होतं, त्याची प्रोसेस असते, नंतर त्या ठिकाणी एमओयू होतं, जागा ॲक्वायर होते, वेगवेगळ्या प्रकारच्या प्रक्रिया आहेत ना, दहा बारा स्टेप्स, त्यातल्या कुठल्या स्टेप पर्यंत आलं होतं आणि कुठे गेलं, एवढंच माझं आपल्याला नम्रपणे विचारणं आहे.
हे पहा, ह्या कंपनीनं महाराष्ट्रामध्ये ही जी जेल कंपनी आहे या कंपनीने महाराष्ट्रात येण्यासाठी वेगवेगळ्या जागेची पाहणी केली. मी आता वारंवार सांगतो, संभाजीनगर आणि दाभोळ.
अहो जागेच्या पाणी पुढे हल हलतच नाही तुम्ही, जागेची पाहणी कोणी करेल ना कुठे जाऊन, लिगल प्रोसेस काय, प्रशासकीय ऍक्टिव्हिटी काय झाल्या?
अहो मग आता काय एम ए झालेलं जात असतं का इथं? आता तुम्हालाही सगळं माहिती आहे.
दानवेजी, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का की राज्यामध्ये येऊन त्या कंपनीनं पाहणी केली, मात्र राज्य सरकारकडून किंवा राज्यातील काही नेत्यांकडून प्रयत्न केला गेला नाही का की ही कंपनी किंवा हा करार आपल्यासोबत व्हावा, असा तुमचा आरोप आहे?
माझं आता तुम्हाला सांग, yes, correct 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 हेच म्हणणं आहे माझं.
मग आता ते काय बोलतोय त्याचं उत्तर मिळालं मॅडम.
हे पहा, या कंपनीनं महाराष्ट्र सरकारला, माझा प्रश्न आहे, माझा प्रश्न याच्यात आहे बरं का प्रवीणजींना, की
म्हणजे शासन दरबारी कुठल्या बैठका नाहीत, चर्चा नाहीत, ते जागा पाहून गेले.
हम्म हम्म.
या प्रकल्पासाठी जागेसाठी या कंपनीनं राज्य सरकारला विचारणा केली होती का नाही होती, जरा उद्योग विभागाला विचारा. मग विचार केला होता महाराष्ट्राने तर का ना करा.
अहो आता तुम्ही एकाच वेळेला दोन, माझा सिंपल प्रश्न आहे, त्यांनी जागेची पाहू पाहणी करून गेले, पाहणी करून गेल्यावर सरकारने बोलवायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर आहे?
हो, आणि ही सरकारी कंपनी आहे.
अहो पण त्याच्यासाठी एक प्रक्रिया असते.
मला असं वाटतं प्रवीणजी आपण जरा उद्योग विभागाशी बोललं तर सगळ्या गोष्टी कळेल.
अहो येईलच आता उद्योगमंत्री चिरफाड करतील सगळे, कागदपत्रांसहित चिरफाड करतील उद्योगमंत्री थोड्या वेळात, काहीच अडचण नाही.
उद्योग विभागाशी गेला या कंपनीनं महाराष्ट्रात.
मग दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल दानवे साहेब.
ठीक आहे, चालतं चालतंय चालतं चालतंय चालतंय ओके.
ठीक आहे.
नक्कीच. तर प्रविण दरेकर यांनी सांगितलेलं आहे की कदाचित थोड्याच वेळामध्ये उद्योग मंत्री ह्या कागदपत्र समोर आणतील. खऱ्या अर्थानं या कंपनीसोबत कोणता करार झाला होता का याची स्पष्टताही देखील होईल. धन्यवाद प्रवीणजी आणि अंबादासजी तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.